कळतं आणि ठेका ठेका गाण्याचा ठेका झाल्यावरच असा ठेका आणि मग ते गाण्याचं ठेका नसला असं राहत.
कार्यक्रम छान झाला.
पण नाचत नाही कधी. आहे तुम्ही विचारला आता टाइम आहे बापले हो.
कर पाहिजे तुम्हाला कार्यक्रम चांगला. हा
हा पा सराटीवर चालले आमच्या शिरस फाट्याहून.
हा हा
तुम्हाला सांगतो 5 तास मी उभा आणि त्या रिक्षातून त्या गाडी पुस्तक पळायचो.
हा.
हा
त्या इकडे 3 डिग्या, हिचा ठेका तिचा ठेका आणि कोणची गाडी कारपूस आली चलती शिंगणे ही मोटरसायकल असू द्या आपल्यासाठी चालेल.
हा हा हा
हे हात चालू आणि डिगीचा ठेका चालू, ते हे ठेका आणि हे मनू पाटील आले ते ओव्हर बोर्ड त्या मोठ्या ट्रकला त्याला मनाला म्हणतो अरे आपला देव हे मराठ्यात जन्माला असं म्हणायचो.
डीजेचा हा हा हा
सगळा ठेका हुकून येडं नका समजू.
नाही नाही.
आणि येडं म्हणलं देव येड्याला भेटला आणि तुमचा देव कार्यक्रम करीन, मला नाव ठेवलं.
हा
हा, बरोबर आहे.
म्हणजे
लायसन काढून बोलणं नाही, कोणाला रागायचं बोलणं नाही.
युग शक्ती म्हणायचं होय.
जे शहाणा म्हणीन बरोबर येडा म्हणीन काय ऐकतो कोण.
<laughs>
आणि येड्याला देव भेटला. शहाणा उद्या ठेका तो उत्तर देतो, पण आमच्या असतो कोणाचे मुंडकेचे मोठे त्याला देव हा सात जिंदगीत भेटतो बिगर याचीच नशेची नाही.
हा नाही भेटत.
सात जिंदगीत विचार आहे भाऊ या.
तुम्ही ते बोलायला लागल्यापासून हे शहार येते अंगावर नाही का, काटा उभा.
हा हो
बाबा तुमचं पण बाबा बाबा तुमचं टीव्हीलाच भाषण पाहिजे होतं म्हणजे लेकराला जरा कळलं.
अरे मी माईकवर भाषण केलं ना, मी कधी केलं नाही
नाही नाही नाही.
पण आता करायला पाहिजे.
कावा जिंदगीत आहे ते ऐक ना, ते आमच्या गावचं तो आहे आणि पोरग
हे काय ते हे काय हा.
हा हो
मोठी गाडी एकूण एक आणि पोरीचं लग्न केलं आणि ते आतून आता हे तुमच्यासारखे लाभदारी तसे राहायला लागले का 3 लाख दिले आणि येडवाकडं त्या पोराच्या त्यांनी झक मारली आणि एवढ्या मार लागलं. मग ते गडावर यायचं होतं आम्हाला, तो सगळ्या याला म्हणला तुमचं वजन म्हणलं आता मी ओळखलं काय, म्हणलं चला ह्या गावाला भेट द्यायची, म्हणलं चला मी मागं गाडीवर ते मोठं येडं मी आपलं येडं मागं ते गाडी हाणता येईल गाडी त्याची गावात आलो काळवं म्हणलं चला देवाच्या कोणाच्या बी आताच्या काळात मंदिरामध्ये माईक फिक्स आहे बजरंग बलीच्या.
हा हो हो.
त्याला म्हणलं कर म्हणू तू आता मनूचा कार्यकर्ता पहिला नंबर आहे बाबा, मी तुमचा नागरिक दोघाचा. त्याला भाषण करावं वाडी काय 24 तासाची.